भाजपा व्यापारी आघाडी सेलचे अध्यक्ष उमेशभाई शहा यांच्या कार्याची दखल घेत शालिनी फाउंडेशन यांच्या वतीनं महाराष्ट्र रत्नगौरव पुरस्कार देऊन उमेशभाई शहा यांना सन्मानित करण्यात आलं. तसेच तसेच महाराष्ट्र प्रवक्ता, सोशल मीडिया प्रभारी, आंध्र प्रदेश प्रभारी श्वेता शालिनी, भाजपा व्यापारी आघाडी सेल उपाध्यक्ष स्नेहा प्रल्हादका यांना देखील महाराष्ट्र रत्नगौरव पुरस्कारानं सन्मानित करण्यात आलं. याविषयी उमेशभाई शहा यांनी अधिक माहिती दिली.
मी उमेश शहा, भाजप व्यापारी आघाडी, पुणे शहर. आजच्या या प्रोग्राममध्ये शालिनी फाउंडेशननी मला महाराष्ट्र रत्न गौरव अवॉर्डनी जे मला त्यांनी सन्मान दिलं, त्याबद्दल मी त्यांचा खूप खूप धन्यवाद करतो. आणि यांच्या या प्रोग्राममध्ये बॉम्बेवरून सगळे सेलिब्रिटी आले, आर जे साहेब आहेत, सगळ्यांनी चांगला सहकार्य दिलं आणि हे सीझन थ्री त्यांचं लई सक्सेस झालेलं आहे आणि पुढच्या पण त्यांच्या असे प्रोग्राम ओव्हर होत राहावा अशी मी त्यांना एक शुभेच्छा देतो.
Uh, hi, this is uh, स्नेहा प्रल्हादका, model and influencer. And मुझे यहाँ पे आके बहुत ज़्यादा अच्छा लगा. It's an amazing award award function by Shalini Foundation and Celebrity India News. And thank you so much for inviting me here. Amazing program. Thank you so much.
पहली चीज, इतने सारे महाराष्ट्र के रत्नों को एक साथ एकत्रित करना, ये बहुत ही ये बिल्कुल आसान काम नहीं है, ये टीम ने करके दिखाया है. दूसरी चीज, राजनीति में अक्सर आपके परफॉर्मेंस का आकलन जनता करती है, लेकिन इस बार पहली बार मुझे बहुत खुशी हो रही है ये कहने में कि किसी ना किसी ने ये देखा कि performance in politics also matters. इससे एक जज्बा आता है अपने राज्य के लिए काम करने के लिए, अपने देश के लिए काम करने के लिए, और प्रोत्साहन मिलती है कि हमारी दिशा सही है. यदि दिशा सही रहती है तो दशा हमेशा सही रहती है. इस राज्य को नंबर एक राज्य यही रत्न मनाएंगे और ऐसे ही प्लेटफॉर्म्स जो इन रत्नों को प्रोत्साहित करते रहेंगे, उनका भी इसमें प्रबल योगदान रहेगा.
महाराष्ट्र रत्नगौरव पुरस्कार जो मिळतोय आणि अ, शालिनी फाउंडेशन, चौबे सर, उमेशभाई आहेत, सो यांच्यासोबत एक असं म्हणू शकतो की आपण एक अ, असं नाही नाही का की दडपण नाही येत कधी कुठेही गेलं तर की बाबा अरे हे एवढी मोठी लोक आहेत आणि आपण मग यांच्यासमोर कसं उभं राहायचं किंवा कसं बोलायचं. पण यांच्यासोबत नेहमीच जेव्हा कधी भेटतो तेव्हा ते अरे कसा आहेस तू, इथनं ही सुरुवात असते. सो बरं वाटतं. आणि महाराष्ट्रातल्या ज्या सगळ्या रत्नांना आज इथं पुरस्कार देण्यात आलेला आहे किंवा ज्या पद्धतीनं इथं ट्रीटमेंट दिलेली आहे, हॉस्पिटॅलिटीची सगळ्या गोष्टी म्हण आपण म्हणू शकतो, भारी वाटतंय.
महाराष्ट्र रत्न गौरव पुरस्कार देण्यात येत हा यांचा तिसरा सीझन आहे व सगळ्या टीमला खूप खूप शुभेच्छा देतो. असेच त्यांनी दरवर्षी अ, याच प्रकारे ऑर्गनाईज करून जे कलावंत आहेत व विविध क्षेत्रातले लोक आहेत त्यांना असंच जर प्रोत्साहन केलं तर खूप चांगल्या प्रकारे ही त्यांची पुढच्या कार्यालाही मी माझ्याकडनं शुभेच्छा देतो.